या पद्धतीने मी सर्व फुलं कुस्करून घेतली आहे आणि आता आपण याच्यापासून सजावट करणार आहोत. तर आमचा असा छान जिना आहे, तो जिना मी सजवणार आहे आणि मध्ये आपण दिवेही लावणार आहोत. आधी आपण सजावट करून ठेवणार आणि संध्याकाळी दिवाबत्तीच्या वेळेस. तर आता हे जे पाठीमागचा भाग आहे हा आपण टाकून दिलाय आणि असं फ्रेश छान पिवळ्या रंगाची आणि ऑरेंज रंगाची अशी फुलं आपण कुस्करून घेतली. तर आता आपण सजावट पाहूया. तर आमचा असा जिना आहे, हा जिना आपण व्यवस्थित तर एका याच्यावरती अशी पिवळ्या फुलांचा गोल, नारंगी आणि एका याच्यावरती पिवळा असं आपण करणार आहोत. मध्ये दिव्याला जागा ठेवणार आणि साईडने आपण याच्या रांगोळी काढणार आहोत. त्यामुळे असं फक्त मी हा गोल करून घेतलाय. गावी मोठे मोठे अंगण असतात, पण इथे शहरात आपल्याला असं जिन्यावर सजावट करूनच दिवाळीचं पूजन करावं लागतं.
हम्म. ते बस आता राहू दे. नाही नको ना, येते ना.
हे काय वरती वर फुलाच्या खालच्या याला. इकडे मध्ये फुलं काय ठेवलं?
बोलू नको मला. सगळं ते घालून आवाज.
निंबा ठेवलं आहे ना मध्ये.
नाही, ती इकडे इथपर्यंत एवढं दिवे नाही भेटले तर मग आता सध्या फुलं लावून घेतली. खूप सुंदर असं आता ही यूज केलेली फुलं फेकून देण्यापेक्षा आपण याचा खूप छान वापर.